hatkanagale तालुक्यातील korochi येथे भरधाव टेम्पोने मोटरसायकलवरून येणाऱ्या तीन महाविद्यालयीन युवकांना जोरदार धडक दिली. या अपघातात एका विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला तर दोघे जखमी झाले. यातील एकाची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्याला खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. अथर्व उर्फ कार्तिक वैभव बाबर, वय 18, गणेशनगर शहापूर असे मृताचे नाव असून अखिलेश दशरथ बाबर 17 व आदर्श चंद्रकांत सुतार 17, दोघे गणेशनगर शहापूर, जखमी आहेत. याबाबत टेम्पोचालक आनंदा शंकर खोत, कासारवाडी hatkanagale याच्या विरोधात संतोष लक्ष्मण बाबर, गणेशनगर इचलकरंजी यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे सुमारे 50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. रविवारी दुपारी हा अपघात घडला. ATM मधून पैसे काढण्यासाठी तिघे इचलकरंजीहून korochi येथे मोटरसायकलने MH 091 FK 2251 दरम्यान हातकणंगलेहून कोरोचीच्या दिशेने जात होते. त्याच येणाऱ्या टेम्पोची MH .12 F 4614 दोन्ही चाके पंक्चर झाल्यामुळे चालकाचा ताबा सुटला आणि समोरून येणाऱ्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. यामध्ये तिघेजण गंभीर जखमी झाले. नागरिकांनी तिघांना इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल केले. मात्र अथर्वचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केले. अथर्वचा मृत्यू झाल्याचे समजताच नातेवाईकांनी आक्रोश केला.